बदलापूरमध्ये एका एकोणवीस वर्षीय तरुणाने तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा हात पकडून छेड काढली. या प्रकरणी या तरुणावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. बदलापूर पश्चिम पोलिसांनी ही कारवाई केली आहे. बदलापूर पश्चिम भागात राहणाऱ्या एका तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा एक तरुण पाठलाग करणे, तिचा हात पकडणे असे प्रकार करून विनयभंग करत होता. या प्रकरणी मुलीने पालकांना माहिती दिल्यानंतर पालकांनी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात तरुणाच्या विरोधात तक्रार दिली. त्यानुसार या तरुणावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यासोबतच भारतीय न्याय संहिता कायद्यानुसार विनयभंगाचे कलम लावण्यात आलेत. धक्कादायक बाब म्हणजे यापूर्वी या तरुणावर अशाच प्रकारचा गुन्हा दाखल होता, मात्र तेव्हा तो अल्पवयीन होता. त्या प्रकरणात रिमांड होमला जाऊन आल्यानंतर त्यानं पुन्हा तेच कृत्य केलं. आता त्याचं वय एकोणवीस वर्ष असल्यानं त्याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलीस अधिक तपास करतायत. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.